तर आता मी पोचलो आहोत. हा बघा लापशीचा रवा तुपात भाजायचा आहे. इथे वाटाणे. हाय फ्रेंड्स, मी आहे Pranali Rupesh Thali, नागाव पिरवाडीकर. तर आज आम्ही चाललो आहोत दांडे गावामध्ये. दांडे गावामध्ये आम्ही का चाललो आहोत, कारण यां माझ्या मिस्टरांची आत्या आहे, त्यांच्या मुलीची आज घरातली पूजा आहे. तर आम्ही तिथे चाललो आहोत पूजेला. तर तिथे काय काय होते ते मी तुम्हाला दाखवीन. तर चला, आता आम्ही निघालो आहोत घरातून.
हो आणि चालत चालत जाणार आहे.
तर आता मी पोचलो आहोत दांडे गावात ताईंच्या घरी, प्रगती ताईंच्या घरी. तर भाऊ पूजेची तयारी करतात. हे बघा, आमचा साहिल पण मदत करते बघा. आत्या
हो तेच बोलते तिकडे.
काहीतरी करा.
हा हे बघ. मी बनवले.
हे बघा आत्यानी बनवलेले. हो हो,
काय बोलते, तब्येत वगैरे बरे आहे?
तुम्ही बरे आहात ना?
ते ते हो यादव तर नाही काढलं.
तिक
काय बोलता
इकडे आई काय करतात? आई काय करतात? आई जेवण करतात, म्हणजे भात ठेवलाय. आई हो, तुम्ही कशा आहात? हे बघा माईताई कांदे कापतात आणि आई फरसबी कापतात.
ताई ताई बोल, ताई बोल, बहीण आमची.
हो काय?
हे बसलाय ना तो
सगळ्यांना मार हो, नाही तर माझ्यावर मार.
प्रणाली बसलाय.
हा बनवता आई?
लापशीचं पाणी ठेवलेलं आहे गुळाचं.
असं आहे काय?
हा, गुळाचं पाणी लापशी बनवायची आहे आता सध्या.
म्हणजे लापशी करायची आहे का आता?
गुळाचं पाणी ठेवलेलं आहे.
हा हा
नंतर त्याच्यामध्ये लापशी टाकणार, नंतर शेंगदाणे टाकणार, नंतर वेलची पूड टाकणार वर
हा हा हा
वरून तुपा आणि वरून थोडीशी साखर आणि थोडीशी साखर.
आणि तुपाची धार टाकणार, थोडीशी साखर टाकणार.
अच्छा.
गुळ गुळ टाकलेला आहे पहिला, पण आता थोडी साखर टाकणार वर.
हा, म्हणजे रेडी झालं मग मी तुम्हाला सगळ्यांना दाखवीन. हा हा बघा लापशीचा रवा तुपात भाजायचा आहे आता.
हो चालेल.
माईताई करणार आहेत, भा म्हणजे भाजणार आहेत. हो. आणि ही काय आहे ताई?
तिखट डाळ.
तिखट डाल केलेले ताईंनी. या आहेत प्रगती ताईंच्या सिस्टर.
आणि या आहेत प्रगती ताईंच्या जाऊबाई आहे. अरे, या आहेत प्रगती ताईंच्या सासूबाई. हा आहे माझा पोऱ्या. या आहेत प्रगती ताई. हा आहे ताईंचा मोठा मुलगा. या आहे ताईंचे मिस्टर. हा आहे माई ताईंचा मुलगा आदित्य. वरती बघ बाबू. अय. हा आहे अर्णव आणि आमचा ओम पलतय. आणि हे आहे ताईंचे धीर. या आहेत ताईंच्या मम्मी आणि या आहेत ताईंच्या मावशी. या आहेत ताईंच्या बहीण आणि या आहेत माझी मम्मी. या आहेत ताईंच्या सुनबाई आणि या आहेत जावस आणि मी आहे वहिनीस. आणि इथं सगळी भाजी कापतात. आता कोबी कापायला घेतलेले आहे. तर इथे काय आई बनवला?
लापशी.
तर इथे लापशी रेडी झालेली आहे.
हे बघा.
सुगंध खूप छान येतोय, पण पूजा झाल्याशिवाय खाऊ शकत नाही ना. इथे आता प्रसाद बनवायला घेतलेली आहे.
गाठी मार जराशी बघ कशी का जरा लव.
काय आहे?
मग जराशी लव अशी गाठी मार ह्याला.
मारा गाठी मारा.
हे बघा, इथे प्रसाद तयार झालेले.
तयार झालेला आहे. जराशी गाठी मारा. आता तुम्ही मारा, मागाशी मी नाही मारलेलं.
इथे कोबीची भाजी तयार झालेली आहे. इथे वाटाण्याची भाजी रेडी होत आहे. ताई आणि भाऊ पूजेवर बसलेत.
पांडवयास्तु अविष्टमस्तु सौभाग्यवती हो पांडवयास्तु.
ताई आणि भाऊसा पुऱ्या करतात. आणि इथे जेवण रेडी झालेलं आहे पूजेचा. आणि इकडे प्रसाद पण रेडी आहे. ती तुम्हाला दाखवली होती, परत दाखवते.
आहे की नाही? तुला आमदार खासदार फोन करा बाबा, याने असं असं केलं, सोडून दे जरा आमदार बोला असं परिस्थिती आहे, आहे की नाही? आता काय राहिलेलं नाही. मग पहिलं असं होतं, राजा कधी विषय काय झाले म्हणून राजांच्या बंद टाकल्या. मग मुलगी बनवून सुरू झाली करायची मुख्यमंत्री रात्री तुमची मुलगी नेली, तुमच्या आई वडील असतात, आई वडील तुझी मोठी सुद्धा एवढा वेळ असला रे. आता कोणी कुठे येतो, बाहेर काय नाही, काय दोन काय आहे की नाही? आता काय राहिले का? नाही राहिले. कोणी कुठे येईल असं आहे. तुम्हाला काय पडेल, मी कुठे जाईल.
प्रेमानंद कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर सर्व वक्रतुंड त्रिनयना माता वक्ताय सन्ना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरोबंदाला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन प्रेमानंद कामना मूर्ती जय देव जय देव. काला ब्रह्मांडी माळा निशे कंठ काळा त्रिनेनी जाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते शून्य आहे जुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाची ओ वाळू. हा आशीर्वाद आहे समजलं? तिथे पहिले पाय पडा, तिथे पाय पडा. बरोबर? काय पडे? तू पड.
हा, पाय पडायचं आहे.
तू तू हात तुझे हात
पाय पडायचं.
बघ. झाल्या?
लागले लागले, भरपूर लागले.
अरे बाबा, मला माहिती आहे. हा म्हणजे झाला बरं. आता तुम्ही पाय पडा, तुमचे पाय पडा आणि बाजू करा. तुमच्या तुमची ऐकलेली बायको लक्षात ठेवा. समजलं? मोठी खाली देऊ नका, मोठी खाली देऊ नका. तुमची काय यथाशक्ती लक्षात ठेवा. तुमच्या यथाशक्ती आता उद्या माझ्या लक्षात पाठवून उद्या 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 उद्या
उद्या.
ते कीर्तन आहे थोडा बाळा सध्या नाही.
हो.
इथे या सगळ्यांनी. शांती हो.
वाट मागं कर बाई जरा, मागं कर. बसायला नाही मिळत तर मागं पडा.
एक पाठ ठेवा, दोन पाठ नका.
राहू दे बसतात दोन.
एकच पाठ.
बाबा बस आता.
हा प्रसाद देते, दोन आणते तुम्हाला,
तेच त्याला सांगितलंय प्रसाद टाका ना आणि सगळ्या.
दोन आणले. आणि आले कोणी सगळे घेऊन जायचंय, जाऊ नका.
हो.
इथे उठून सामान आहे हा. उठून जावं.
हो, थांबा तो नारळ.
आहे ना परत पाया.
नाही? हा, दोन घातले?
पाहिले ब्राह्मणास स्मरताना, आला तो मोळी विक्या त्या ठाई, आला तो मोळी विक्या त्या ठाई. श्रद्धेने ब्राह्मणाचे व्रत पाही, केले तो ब्राह्मणास लवलाही, बोले तो ब्राह्मणास लवलाही,
ठीक आहे. नऊ वाजता या. अच्छा, मग माझी पूजा जेवण घेऊ.
भार मी वाही, दारिद्र्याचा
घे रे भरून. देवाला नमस्कार कर. देवाला नमस्कार.
ब्राह्मण देतसे तेव्हा ग्वाही, या व्रताने दारिद्र जाई.
तुम्ही दोघं जण तीन
चमत्कारी देवाची सांगता, सत्यनारायणाची कथा.
नाही, घालून घ्या. हा?
पप्पा कुठे गेले? नमस्कार केला.
आता ती गाडी बाजूला कर, सायकल बाजूला
ए रश्मी, रश्मी, हे बघ रश्मी.
मग आम्ही नको ना. गुणवान, सार्वभौम जगी बलवान, तयाची पत्नी अति गुणवान, प्रज्ञेत त्याला मिळे बहुमान.